हॅलो, हाय, नमस्ते. गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तर थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप अशी वेगळी नवीन रेसिपी आहे. कदाचित ही रेसिपी तुम्ही कधी बनवलीसुद्धा नसेल. तर यासाठी आपणाला लागणार आहे कढीपत्ता, कोथिंबीर. एक प्लेट भरून मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतलेत. एकदम फ्रेश ताजा कढीपत्ता घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुदिना घेतलेला आहे. जेवढी कोथिंबीर घेतले त्याच्या निम्मा पुदिना घ्यायचा, म्हणजे एक प्लेटभर कोथिंबीर आहे तर अर्धी प्लेट पुदिना घेतलेला आहे. त्यानंतर इथे हिरव्या मिरच्या घेतलेत आणि मिरची जरा जास्त झणझणीत अशी देशी मिरची असल्यामुळे जरा कमी घेतले. आलं घेतलेलं आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेत. कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता हे सगळं एकत्र बारीक करायचं आहे आणि वाटताना त्यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं. पाणी न घालता एकदम छान अशी पेस्ट बनवायची. अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि ही जी आपण एकदम चटपटीत अशी पुदिन्याची चटणी बनवली ना, ती चटणी काय होते की थोड्या वेळानंतर जराशी काळपट होते, म्हणजे कलर चेंज व्हायला लागतो. तसं होऊ नये यासाठी थोडासा लिंबू रस घालायचा आहे. लिंबू रस घातल्यामुळे याचा कलर चेंज न होता एकदम फ्रेश अशी चटणी राहते. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, टोमॅटो घेतलेत, 4 टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत. आणि ना टोमॅटो घेताना जराशी मोठी मोठीच घ्यायची. तर ह्याचे आपणाला काप करून घ्यायचे टोमॅटोचे. आणि काप करताना बघा कशा पद्धतीने करते मी, अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. जास्त जाड किंवा जास्त एकदम पातळ पण नाही बनवायचे. आता सध्या पावसाळा सुरू होतोय आणि पावसाळ्यामध्ये असं काहीतरी नवीन नवीन चटपटीत खायला बरं वाटतं. त्यामुळे म्हटलं आजची ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया, बघूया तुम्हाला आवडते का नाही ते. तर अशा पद्धतीने सगळ्या टोमॅटोचे काप मी करून ठेवलेत. यासाठी आपणाला लागणार आहे बेसन पीठ. तर मोठे 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी हळद घालायची, म्हणजे कलर छान येतो. आणि 1 चमचा भरून ओवा घेतलेला आहे. ओवासुद्धा असा थोडासा हातावरती चोळून घातला. थोडीशी अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट घातले आणि अगदी थोडासा 1 चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी चवीनुसार मीठ. आता तुम्हाला वाटेल की पुदिन्याची चटणी बनवले, टोमॅटोचे काप करून ठेवलेत आणि बेसन पीठसुद्धा घेतलेलं आहे, तर नक्की कोणती रेसिपी आहे? तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. खरंच खूप छान रेसिपी आहे आणि खास ही आज मी तुमच्यासाठी शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ प्लीज स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर हे अगोदर मिक्स करून थोडं थोडंसं पाणी घालून याचं बॅटर बनवायचं आहे आणि बॅटर बनवताना पण कशा पद्धतीने बनवायचे पहा.
बेसन पिठामध्ये पाणी घालताना थोडं थोडंसंच पाणी घालून मिक्स करायचं आहे, नाहीतर काय होतं की ह्याला एकतर जास्त पाणी नाही लागत आणि पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून आपण भजे बनवायला जसं पीठ भिजवतो त्या पद्धतीनं भिजवायचं आहे. ही जी चटणी बनवली त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगोदर मीठ नाही घातलं कारण ह्याला पाणी सुटलं असतं आणि चटणी मग खूप अशी पातळ होते, त्यामुळे थोडंसं मीठ आत्ता घातले आणि ही चटणी जराशी घट्टच पाहिजे. तर आता काय करायचं आहे, हे जे टोमॅटोचे स्लाइस बनवलेत त्यावरती ही पुदिन्याची चटणी थोडी थोडीशी अशी पसरून घ्यायची व्यवस्थित अशा पद्धतीने. पहा, खूप सोपी रेसिपी आहे पण खायला ना एवढी जबरदस्त लागते, खाल्ल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. आणि जरासं वेगळं पण काहीतरी चटपटीत असं वाटतं ना, दिसायलाही खूप सुंदर दिसते पहा आणि खायला तर त्याहीपेक्षा खूप अप्रतिम लागतात. तर नक्की ट्राय करा आणि आवडली रेसिपी तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनेलला, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा असतो. तर अशा पद्धतीने पहा, संपूर्ण हे जे टोमॅटोचे स्लाइस आहेत त्यावरती चटणी अशी पसरून घ्यायची. तर मैत्रिणींनो, माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर हे जे आपण बेसन पीठ भिजवून ठेवलं होतं त्यावरती एक एक अशी टोमॅटोची स्लाइस ठेवायची आणि त्यावरती असं वरून बेसन पीठ व्यवस्थित असं पसरवायचं आहे. अधूनमधून थोडासा लाईटचा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर अशा पद्धतीने पहा, व्यवस्थित त्यावरती बेसन पीठ पसरवून घेतलेलं आहे. आणि इकडे मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. तेल चांगलं तापलं आहे का नाही ते चेक करते अगोदर. एकदम कडकडीत तेल तापलेलं आहे. बेसन पिठामध्ये बुडवलेले टोमॅटोचे काप अलगद असे तापलेल्या तेलामध्ये सोडायचेत आणि तळताना सुद्धा कशा पद्धतीने तळते पहा. एकदम तेल कडकडीत तापलेलं आहे, गॅसची फ्लेम हाय आहे. जेव्हा तेलामध्ये आपण हे टोमॅटोचे स्लाइस सोडू तेव्हा अगदी एक मिनिटभर तशीच गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि नंतर थोडासा गॅस कमी करून हे अधूनमधून असं पलटी करत तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पहा, आता मी गॅसची फ्लेम कमी करते. लक्षात ठेवा, टोमॅटोचे स्लाइस निम्मे तळून झाल्यानंतरच गॅसची फ्लेम कमी करायची आणि नंतर मग खरपूस कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. आणि अजूनही तुम्हाला या रेसिपीमध्ये थोडासा बदल करायचा असेल तरी पण करू शकता. आता जेव्हा आपण हे टोमॅटोच्या स्लाइसवरती पुदिन्याची चटणी पसरवतो त्यावेळेला बटाट्याचे काप करून त्यावरती ठेवले ना तरीसुद्धा खूप छान म्हणजे लागतात हे. आणि नंतर मग वरून बेसनपीठ त्यावरती पसरवायचं. तर अशा पद्धतीने पहा मी तळून घेतलेले आहेत वडे. मग याला तुम्ही वडे म्हणा नाहीतर टोमॅटोची भजी म्हणा, कोणतंही नाव द्या, <laughs> कारण याला काय म्हणतात हे मला माहिती नाही. एक मी ट्राय केला होता की अशी रेसिपी बनवली तर कशी लागेल म्हणून, आणि खरंच खूप छान लागली. त्यामुळे म्हटलं ही रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करावी. एकदम खायला चटपटीत लागणारी टम्म फुगलेली टोमॅटोची भजी आपली तयार आहेत. आणि यामध्ये पुदिन्याची चटणी आहेच, त्यामुळे याच्यासोबत अजून कोणत्या चटणीची गरज भासत नाही. अशी नुसती जरी खाल्ली ना तरीही खूप टेस्टी लागतात. पटकन गरमागरम भजीचा आस्वाद घ्यायचा आहे, पण त्या अगोदर तुम्हाला एक कट करून दाखवते. एकदम सॉफ्ट झालेत. वाव, साईडने हिरवीगार अशी चटणी आणि मध्ये टोमॅटोचे काप, खरंच खूप खूप भारी लागतात. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग लवकरच भेटते मी तुम्हाला अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन वेगळं चटपटीत बनवून खात राहा. धन्यवाद.